शपथ. आम्ही आंबोडा ग्रामवासी, जिल्हा बुलढाणा, डवा, राळेगण सिद्धी, हिवरे बाजार, पाटोदा यांच्या आदर्शाने स्वतःच आंबोडावासी ग्रामस्थ जे आम्हाला आवडेल त्या ध्यान पद्धतीने, तपसेवा सुमिरन आहार पद्धतीने व पद्मश्री सुभाष पाळेकर शेती पद्धतीने आमचे गाव जागतिक पातळीवर आदर्श करण्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, प्रयत्न करा या मार्गाने यशस्वी होण्यासाठी शपथ घेत आहोत. मथुरी भाऊजी पाटील, वय 87, दिनांक 10 सप्टेंबर 25. आंबोडा ग्रामवासियांनो, आज 10 सप्टेंबर 2025 मथुरीचा 87वा वाढदिवस. ती कल्याणला तिन्ही मुलांच्याकडे आपले जीवन जगत आहे. या आंबोडा गावची ती नागरिक आणि 1945 ते 48 3 वर्ष म्हणजे ब्रिटिश काळामध्ये तिने आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण घेतले होते. आंबोड्याचे सुज्ञ नागरिक ॲडव्होकेट संतोष राऊत साहेब म्हणतात की तो काळ स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये, घराबाहेर पडू नये असा होता. मात्र ती व अन्य एक मुलगी या समाजसुधारक वृत्तीच्या होत्या आणि म्हणून आज आपला आंबोडा गाव आपल्याला व्यसनमुक्त करायचा आहे, व्याधीमुक्त करायचा आहे आणि सुभाष पाळेकर शेती पद्धती या गावामध्ये आणून आपल्याला देश पातळीवर हे गाव आणायचं आहे. आणि म्हणून त्यांनी यावर्षी 11,000 रुपये मान्य केलेले आहेत. त्यापैकी 1,000 रुपये आज आपल्या ॲडव्होकेट संतोष राऊत यांच्याकडे जमा झालेले आहेत. पैसे महत्त्वाचे नाहीत. गजानन महाराजच्या कृपेने मथुरीच्या पोटी 3 रत्न आणि एक मुलगी जन्माला आली. त्यापैकी मोठ्या मुलाने भारत मातेला व्याधीमुक्त, दवामुक्त आणि ध्यानाने सुसंस्कृत व सुभाष पाळेकर शेतीने बलशाली भारत बनवण्यासाठी आयुष्य अर्पण केले आहे. तर अशा आपण आता मथुरीचा एक 4 सेकंदाचा इंटरव्ह्यू पाहूया.
आंबोळ्याच्या संतोष राऊतच्या मी संपर्कात आहो आणि त्यांना मी म्हटलं की आंबोळा गाव आपण तप सेवा सुमिरननं व्याधीमुक्त करू, तिथले पूर्व व्यसनी आहेत त्यांचं व्यसन बाहेर काढू, ध्यानानं त्यांना चांगले वळणं लावू आणि एक सुभाष पाळेकर शेती पद्धत शिकवू. तर तुझे मला आशीर्वाद पाहिजेत. काय तुझं म्हणणं? आंबोळ्याबद्दल काय म्हणणं आहे? आंबोळा चांगलं गाव, तसे नागरिक होऊ नये म्हणून त्या शाळेला मी 11,000 रुपये यावर्षी द्यायचं मान्य केलेलं आहे आणि त्या गाव सुधारणा स्कीम सुरू करायची आहे. आंबोळा गाव सुधरावं अशी माझी इच्छा आहे. तुझं काय म्हणणं आहे?
चांगलं.
ते चांगलं सुधारायचं आहे.
आंबोळा चांगलं सुधारायचं.
हां.
सर्वांची वागणूक चांगली राहावी, व्यसन सर्वांचे सुटावे आणि चांगल्या मार्गाला.
राधास्वामी सत्संगात जावे असं वाटतं का ते लोक?
राधास्वामी सत्संगामध्ये भाग घेऊन सर्वांनी सामोरे येऊन हे करावे, कारण की आज दिवस कसा तरी बदल बदल झाला आहे दिवसामध्ये. पुढे काय होणार याचा विचार करून काहीतरी चांगला मार्ग हाताळावा अशी विनंती आहे.
ठीक आहे, चांगली गोष्ट. तर आईनं पहा आंबोळा ग्रामवासियांनो, तुम्ही व्यसनमुक्त व्हावेत, राधास्वामी सत्संगाला लागावेत.
हा?
विपश्यना आईने केलेली आहे, विपश्यना करावी आणि तप सेवा सुमिरन 7 दिवस केलेलं आहे ते करावं असा आईचा संदेश आहे.
विपश्यना, राधास्वामी सत्संग आम्ही केलेला आहे. तो मार्ग म्हणजे सर्वात श्रेष्ठ उंच असून आज त्यांना सर्व दिशा त्या मार्गामध्ये सामील झालेल्या आहेत. फक्त ते एक गाव तुमचं गाव मागं राहिलं आहे त्याबरोबर.
तर पाहिलं का नागरिकांनो, आंबोळा गाव पुढे यावं असं आईच्या आत्म्याची तळमळ आहे.
आंबोड्याला पूर्ण सर्वांना सहभागी होऊन काहीतरी हे
चांगलं काम करावं. तर पाहिलं का आंबोळावासियांनो, तुम्ही संघटन करा, एकत्र या.
चांगले काम करून सर्व एकत्र येऊन त्या मार्गामध्ये सर्वांनी पुढे जावं अशी विनंती आहे.
खूप चांगलं बोलले आहे, बेस्ट. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय आंबोडा.
आंबोडा ग्रामवासियांनो, आज 10 सप्टेंबर 2025, मथुरीचा 87वा वाढदिवस. ती कल्याणला तिन्ही मुलांच्याकडे आपले जीवन जगत आहे. या आंबोडा गावची ती नागरिक आणि 1945 ते 48 3 वर्ष म्हणजे ब्रिटिश काळामध्ये तिने आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत शिक्षण घेतले होते. आंबोड्याचे सुज्ञ नागरिक ॲडव्होकेट संतोष राऊत साहेब म्हणतात की तो काळ स्त्रियांनी शिक्षण घेऊ नये, घराबाहेर पडू नये असा होता. मात्र ती व अन्य एक मुलगी या समाजसुधारक वृत्तीच्या होत्या आणि म्हणून आज आपला आंबोडा गाव आपल्याला व्यसनमुक्त करायचा आहे, व्याधीमुक्त करायचा आहे आणि सुभाष पाळेकर शेती पद्धती या गावामध्ये आणून आपल्याला देश पातळीवर हे गाव आणायचं आहे. आणि म्हणून त्यांनी यावर्षी 11,000 रुपये मान्य केलेले आहेत. त्यापैकी 1,000 रुपये आज आपल्या ॲडव्होकेट संतोष राऊत यांच्याकडे जमा झालेले आहेत. पैसे महत्त्वाचे नाहीत. गजानन महाराजच्या कृपेने मथुरीच्या पोटी 3 रत्न आणि एक मुलगी जन्माला आली. त्यापैकी मोठ्या मुलाने भारत मातेला व्याधीमुक्त, दवामुक्त आणि ध्यानाने सुसंस्कृत व सुभाष पाळेकर शेतीने बलशाली भारत बनवण्यासाठी आयुष्य अर्पण केले आहे. तर अशा आपण आता मथुरीचा एक 4 सेकंदाचा इंटरव्ह्यू पाहूया. शपथ. आम्ही आंबोडा ग्रामवासी, जिल्हा बुलढाणा, डवा, राळेगण सिद्धी, हिवरे बाजार, पाटोदा यांच्या आदर्शाने स्वतःच आंबोडावासी ग्रामस्थ जे आम्हाला आवडेल त्या ध्यान पद्धतीने, तपसेवा सुमिरन आहार पद्धतीने व पद्मश्री सुभाष पाळेकर शेती पद्धतीने आमचे गाव जागतिक पातळीवर आदर्श करण्यासाठी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, प्रयत्न करा या मार्गाने यशस्वी होण्यासाठी शपथ घेत आहोत. मथुरी भाऊजी पाटील, वय 87, दिनांक 10 सप्टेंबर 25.